देख जन्मा येऊनिया देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा शेष वर्णिता झाली सीमा, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. नाम तारक त्रिभुवनी, नाम तारक त्रिभुवनी म्हणे नाम याची जनी, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. विठ्ठल. संजीवनंतम परम धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्ना प्रपन्नार्त्यं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंबोज तेजस्पृदि प्रदेशं यतींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जयांचे केली स्मरण, जयांची केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. पायावरी साष्टांग ते करी दंडवत. जन्मा येऊन या देख, जन्मा येऊन या देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. विठ्ठल विठ्ठल. महान भगवत भक्त पंढरपूर निवासी संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांचे अधिकार संपन्न शिष्यदासी संत जनाबाई यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. या अभंगाद्वारे संत जनाबा देहाचे महत्व सांगतात व मनुष्य भगवंताच्या नामाचे महत्व सांगतात. विठ्ठल. कीर्तन करण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार देणं आवश्यक आहे. तो म्हणजे कसा, श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची येथे चालू असलेला दरवर्षीचा नवरात्र महोत्सवातील दहा दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामधील सातव्या दिवसाची सेवा ही माझ्या वाट्याला आली. त्यामुळे मी माझे परमभाग्य समजतो व सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. तेव्हा मी कोणाच्या चरणी समर्पित करणार आहे तर आमचे हरिभक्तपरायण भागवताचार्य संजयजी महाराज ढाकणे, मृदुंग विशारद मृदुंग सम्राट मयूरजी महाराज राठोड व युवा कीर्तनकार सुभाष महाराज राठोड यांच्या चरणी मी सेवा समर्पित करणार आहे. पण